अरे आवाज कुणाचा? सुनील भाऊ आगे बढ़ो.
नमस्कार, आपण पाहता डिजिटल मुंबई वार्ता. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी महापौर दत्ता दळवी यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. त्या संदर्भात ईशान्य मुंबईचे आमदार श्री सुनील भाऊ राऊत यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. नमस्कार भाऊ, डिजिटल मुंबई वार्ता चॅनलतर्फे आपलं स्वागत आहे. मी हे माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातले माजी महापौर होते, तर आज त्यांनी
महापौर कोणी बनवलं? त्यांना नगरसेवक कोणी बनवलं? अहो, या आमच्या पक्षामधून मंत्री गेले, खासदार गेले, आमदार गेले, पक्षाला काय फरक पडत नाही. आमचा पक्ष चालतो हा शिवसैनिकांच्या निष्ठेवर चालतो. ते माजी होते ना, ते माजी होते, आजी तर बरेच गेले ना आमचे, तरी आम्हाला काय फरक पडला नाही. जोपर्यंत बाळासाहेबांवर, उद्धवजींवर निष्ठेने प्रेम करणारे आमचे शिवसैनिक आहेत तोपर्यंत आम्हाला कुठलाही फरक पडणार नाही. दत्ता दळवीसारखे असे 10 लोक जरी गेले तरी आम्हाला काही फरक पडत नाही, कारण आमचा शिवसैनिक, बाळासाहेबांचा शिवसैनिक, उद्धवजींचा शिवसैनिक आजही आमच्या पक्षावर निष्ठेने आमच्यासोबत आहे. त्यामुळे आम्हाला दत्ता दळवीसारखे अनेक लोक गेले तरी आम्हाला काही फरक पडत नाही, कारण ह्या दत्ता दळवीला 3 वेळा नगरसेवक, मुंबईचा महापौर, स्टँडिंग कमिटी, उपनेता अशी अनेक पदं देणारे सुद्धा ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंची होती, उद्धव साहेब होते. आणि ते सगळं मिळून सुद्धा जो गद्दारी करून त्या आमच्या शिवसैनिकांशी, आमच्या उद्धव ठाकरेंची जो गद्दारी करतो त्याला आम्ही काडीचीही किंमत देत नाही. असे आले किती गेले कधी, आमचा विक्रोळीतला शिवसैनिक आजही मजबूत आहे, हे लक्षात ठेवा.
शिवसेना साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुनील भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.